लय बेमानी करतात जिथं खात तिथंच हागत आहे ते त्याचं काही खरं नाही ते फडणवीस साहेबांनी मंत्रिपद दिलं त्यांच्यासाठी मध्ये वचवच केली त्यांनी त्यांना बी चारचा पारचा नारा नामकन तमकन काही बोलायला लागलं कोंकडे बी ते शिवसेनेनं मोठं केलं जिथं खाल्लं तिथंच हागत आहे ते लय बेमानी त्याच्या नरड्यात किती हात घाला तुम्ही कोरडात निघणार त्याला स्थिती द्या ते कोणाच नाही ते फक्त स्वतःचं घर कसं भरत त्यातील घोटाळ्यापासून आत्तापर्यंतचे घोटाळे केलेली त्यांचं घर कसं भरत महाराष्ट्र सदन असे लयत माझ्याकडं तर लय आले लय त्याचं ते फक्त स्वतःचं बघतो स्वतःच्या घरच्या याला खुर्च्या त्याला खुर्च्या एवढं पाहिजे बाकी जातीचा उपयोग करायचा ते काय ढकलू शकत नाही पुढं आणि काय आमचं टाळाटाळी करू शकत नाही त्यांनी इथून पाठीमागे शिवसेना संपली शरद पवार साहेबाचा पक्ष संपला त्यांनी ते त्या अजित पवारांचा संपलं बी आता काही नेत्यांना मनायला लावलंय त्यांनी त्या छगन भुजबळनं एकनाथ शिंदे जातीवादी म्हण जातीवादी म्हण मग ते भाषणात जातीवादी मानणार हे सगळं कारस्थान फक्त छगन भुजबळचं हे बाकीच्यांना दोषणं नेते अति बेमान माणूस अति बेमान माणूस याच्यासारखा ना खरंच माणूस जन्म आहे कोणत्या समाजात इतके वाद लावून देणारा इतके काड्या लावून देणारा इतकं वातावरण दूषित केलं त्यांनी या राज्यातलं की प्रचंड तलवारीच्या भाषा काय केली इथं आंबळला आला इथं म्हणतो या एका एकाला भाषणं वाटून देतो मग त्यांनी म्हणायचं क्वायतेने हातपाय तोडित असतो त्यांनी पुण्याला जायचं पुण्याला गेल्यावर म्हणतो तो गांजलेला तलवारी घासून ठेवा आपल्याला अवकात दाखायची काय अवकात दाखवतो तू अवकात दाखायची परत आता त्यांच्यासोबत सोबत काम करणाऱ्या नेत्यांना त्यांनी सांगितलं छगन भुजबळनं तुम्ही असं बोला मग त्यांनी सांगायचं मुंबईतल्या आमच्या लोकांकडं कुकऱ्या आहेत तलवारी आहेत काय कत्य आता आमच्याकडे काय सांगतात तलवारी आम्हाला बघू जवळ आता छगन भुजबळ तुम्हाला सांगतो मला बघू जवळ सहन होतो छगन भुजबळ दंगल काढायचं का ही आता आहे की सामान्य लोक काय समजून घेत नाहीत मला हे नाही कळत परंतु ते त्यांचा प्रश्न आता समजून घ्यायचं का नाही घ्यायचं आमचं सांगणं काय आम्ही बघू त्याला नाविला आता छगन भुजबळ आता गोड बोलून दंगली करायच्या दिसतात आता तो जातोय सांगतोय शांतता राहिली पाहिजे अमकं झालं पाहिजे आणि मग दोनमाग नीट वागायचं काय सेण खाल्लं रे की दोनमागनीट राहायचं ना आता सगळं वासुदिव करून ठेवलं इकडं गावागावात खेड्या खेड्यात धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय नसून वैर लावलं नाराजी भांडणं लावले तिकडं मोकळा झाला ज्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही धनगर बांधवाच्या त्यांना पुढं घेतो हो लढ ना त्यांच्या आरक्षणासाठी लढणार ना गोष्टीकडून आरक्षण मिळालं पाहिजे सामान्य धनगरांना कळालं आहे आता आपल्याला जर एषेतून आरक्षण मिळालं तर सगळ्या सुविधा मिळतील जास्तीच्या सुविधा मिळतील आपले लोक जास्तीच्या नोकऱ्याला लागतील आपले पूर्व जास्तीचे शिक्षण घेतील त्यामुळं जास्तीच्या सुविधा मिळण्यासाठी एस टीतून आरक्षण पाहिजे ते नाही म्हणत येऊ येऊ तिसरंच सांगणार इतका म्हणजे ना घातकी येऊ हो। आत्ती याच्यासारखा घातकी माणूस खरंच प्रत्यू तलावर नसतं इतका घाटकी विनाकारण वैर लावून देतं भांडण लावून देतो ओबीसीचे सामान्य ओबीसीचे मराठ्यात तुला काय होतं छगनबुजीवर तू घरी बसशील सामान्य धनगर बांधव सामान्य मुस्लिम बांधव सामान्य बौद्ध बांधव सामान्य ओबीसी बांधव यांच्यात वैर लावशील यांच्यात भांडणं लावशील त्याशी आम्हाला भोगावं लागतं तू घरात झोपशील याचं कुणीच ऐकायला तयार नाही आता धनगर बांधवाच्या लक्षात आलं हे राजकारणी हे फक्त आंदोलन करत आहे ना आहे आणि काहीतरी देईन म्हणतोय